अभिजित दादा, नमस्कार.
नमस्कार.
आता खरं तर आपण प्रभाग क्रमांक 4मधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाकडनं निवडणूक लढवत आहात, निवडणुकीला सामोरे जात, परंतु प्रभागातील जो काही परिचय आहे, आपल्या लोकांचा संपर्क आहे, त्याबाबत आपण जाणून घेणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आम्हाला अभिजित रोकडे नेमकी कोण आहेत हे जाणून घ्यायला आवडेल. दादा, आपला थोडासा परिचय द्या आम्हाला.
नमस्कार. मी, माझे वडील शेती करायचे. आमचं एक शेतकरी कुटुंब आहे. त्यावेळेस आमचं एक खता औषधाचं दुकान होतं वडिलांचं. त्यात आम्ही म्हणजे त्यावेळेस पंप नव्हते, त्या काळात जुन्नरला पंप नव्हता, तर आम्ही पेट्रोल विकण्यापासून तर घरोघरी दूध घालण्यापर्यंत हे सगळ्या ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहेत. शिकत असताना आम्ही म्हणजे परिस्थिती हालाकीची होती आमची, तर इवन आम्ही नोट्स सायक्लोस्टाईल करणं, त्या हे विकणे, असं करून शिक्षण पूर्ण केलं. मी पुण्याला BSc agri complete केलं आणि त्याच्यानंतर MSc food प्रोसेसिंगमध्ये राहुरीत पूर्ण केलं. त्यानंतर काही काळ मी वडिलांनी जो खता औषधाचा बिझनेस चालू केला होता तो पाहत होतो. त्याच्यात सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं, माझ्याकडे पूर्ण पंचक्रोशीतली म्हणजे जवळपास प्रत्येक गावातील लोकं होती का त्यांना आपण टोमॅटोसाठी, द्राक्षासाठी या सर्वांवर मार्गदर्शन करायचं व त्यांना योग्य ते त्यांच्याकडनं शेतीत उत्पन्न निघेल ह्याची खबरदारी घ्यायचं. त्यानंतर मी व्यवसायाकडे वळालो. गव्हर्मेंटनी काही पॉलिसीज केल्या म्हणून आम्ही एक प्रोसेसिंग युनिट चालू केलं. हळूहळू त्यात वाढ होत होत नंतर आम्ही टुरिझम, त्यानंतर आता दुसरं एक आम्ही agro processing unit, cheese manufacturing वगैरे असं विविध उद्योग चालू केलेत. आणि आमची एकच इच्छा आहे की सर्व तरुणांनी शिकावं, त्यांनी स्वतःचे उद्योगधंदे करावे आणि स्वतःच्या पायावर चांगल्या पद्धतीने उभं राहावं.
आता जर पाहिलं आपण तर तुम्ही म्हणजे तुमचा जीवन प्रवास अतिशय संघर्षमय राहिलेला आहे. तुम्ही इव्हन तुमच्या शिक्षणाचा उपयोग देखील तुम्ही समाजासाठी केलेला आहे. परिसरातील शेतकऱ्यांचा किंवा आपले जे काही जवळचे लोक आहेत त्यांची उन्नती व्हावी यासाठी खरं तर तुम्ही केलेला आहे. आता तुम्ही बोलता बोलता एक बोलून गेले की तरुणांनी रोजगाराकडे वळावं, तर ह्या रोजगाराच्या वाटा उपलब्ध करून देण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का युवकांना?
100%. आजकाल फॉरेन एक्सपोर्टसाठी खूप काही हे आहे किंवा इवन ॲग्रो प्रोसेसिंग युनिट्स असतील किंवा बाकी पण छोटे छोटे उद्योग असतील, आम्ही निश्चित प्रयत्नशील राहू. लोक स्वतःच्या पायावर छोटे मोठे उद्योग चालू करून, आता क्लस्टर गव्हर्मेंटनी योजना आणलेल्या आहे, क्लस्टर योजना आहेत, तर त्याच्यात तुम्ही एकत्र येऊन विविध उद्योग हे करून त्याचं मार्केटिंग, FPOs आहेत, त्या माध्यमातून निश्चित आम्ही त्यांना प्रोत्साहन देऊ, त्याच्यात त्यांना मदत करू, होईल ते सहकार्य करू.
त्यानंतर रोजगार जे मेळावे आहेत ते घेऊ, त्यांना कुठे रोजगार उपलब्ध होतील हे पाहूया.
आपण जर पाहिलं तर थोडंसं प्रभागावर आपण बोलूया.
हां.
गेले अनेक वर्ष म्हणजे खालच्या ज्या पेठा आहेत, म्हणजे आपल्या प्रभागामधल्या ज्या पेठा आहेत, शुक्रवारपेठ, दिल्ली पेठ, आगरपेठ, जी काही खालच्या पेठा आहेत त्यांची परिस्थिती मात्र जैसे तेच आहे. गेले अनेक वर्ष तिथनं आपण जर पाहिलं तर प्रत्येक पावसाळ्यामध्ये प्रत्येक पेठेत पाणी साचतं, लोकांच्या घरात पाणी जातं, अगदी देवळांना पाणी लागतं.
बरोबर.
ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे. खरं तर आता अजितदादा पालकमंत्री आहेत, तुम्ही सत्तेतले नगरसेवक व्हाल, तर ह्या दृष्टीने काय फंडिंगच्या दृष्टीने तुम्ही काय योजना आखल्यात का?
100% अजितदादांकडनं फार मोठ्या प्रमाणात आमच्या प्रभाग क्रमांक 4साठी पण फंडिंग झालं. साधारण 5 कोटीची विविध कामं अजितदादांच्या आणि अतुल शेठ यांच्या माध्यमातून आमच्या प्रभागात चालू आहे. त्याच्यात शनी मंदिराचं काम असेल किंवा दर्ग्याची कामं आहेत, काही सभामंडपाची कामं आहेत, ही सगळी कामं चालू आहेत. राहिला प्रश्न तो ह्याचा जो ड्रेनेज वॉटर किंवा रेन वॉटरचे ह्याचा आहे, तर त्या संदर्भात आम्ही निश्चितच उपाययोजना करू. कारण हा आज गेले 50 वर्ष तो प्रश्न प्रलंबित आहे किंवा त्याच्यावर कोणी त्या पद्धतीने दखल घेतली नाही. कारण जे पूर्ण म्हणजे ह्याचं ग्रामपंचायतीच्या हद्दीतील गावातलं पण पाणी हे नगरपालिका हद्दीत येते, तर ते कुठंतरी बसून सगळ्यांनी सामंजस्याने तो प्रश्न सोडवला पाहिजे.
आता विरोधकाकडनं एक टीका केली जाते की अभिजितदादा प्रभागामध्ये नसतात किंवा त्यांचा जनसंपर्क कमी आहे, त्यांना काय तुम्ही उत्तर द्याल?
असं काही नाही आहे. आता विरोधकांना काहीतरी बोलायला हवं ते आणि ते बोलणार. माझाही जनसंपर्क चांगला आहे, सगळे लोक ओळखतात. ठीक आहे, आता काही लोकांशी व्यवसायानिमित्त किंवा आपले काही हे नसतील होत त्यांच्याशी हितगुज, तर ते आता होणार आहे. शेवट ह्या टीका होतच राहतात.
राजकीय टीका म्हणून पाहता तुम्ही थोडक्यात.
<laughs> बरोबर. तसेच जागोजागी जवळपास प्रभागात 8 हायमॅक्सचे दिवे लावलेले आहेत. त्याच पद्धतीने पूर्ण म्हणजे सोलरवर करण्याचं निर्धार आहे आमचा, का भविष्यात कुठे लाईटचा म्हणजे किंवा ह्याचा हे राहणार नाही, प्रॉब्लेम राहणार नाही. तसेच अंडरग्राऊंड जे केबलिंग आहे सध्या, तर त्याचं पण हे चालू आहे नियोजन, का ते सगळं अंडरग्राऊंड करावं, का जेणेकरून जे सगळं केबलिंगचं जाळं रस्त्यावर हे झालेलं आहे तर ते त्याचं सुव्यवस्थित हे होईल आणि लाईटच्या भविष्यात प्रॉब्लेम राहणार नाही.
आता प्रभागामध्ये जर आपण पाहिलं तर जे बऱ्याच प्रमाणात एक युवक वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर या सगळ्यांच्या शिक्षणाच्या दृष्टीने किंवा भवितव्याच्या दृष्टीने काही स्पर्धा परीक्षा केंद्र चालू करता येतील का, किंवा त्या दृष्टीने काय नियोजन आहे का तुमचं?
हां हां.
सध्याच्या युगात स्पर्धा परीक्षा किंवा सगळ्याच ठिकाणी तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स किंवा तुम्ही ज्या काही नीटच्या परीक्षा आहेत किंवा इतर काही हे दिल्याशिवाय क्वालिफाय होत नाही. तर निश्चितच त्यांना त्या गोष्टीचं मार्गदर्शन झालं तर युवकांमध्ये कुठं पुढे जाण्याच्या संधी उपलब्ध होतील. आज आमचे पण, माझ्या पण जवळपास याचे जवळपास एक 40-50 अधिकारी जे शिकून स्पर्धा परीक्षा देऊन आज चांगल्या पोस्टवर आहेत. आम्ही तो निश्चितच प्रयत्न करू का त्यांच्याकडनं पण त्या लोकांना मार्गदर्शन व्हावं, त्यांना योग्य त्या संधी उपलब्ध व्हाव्या. आणि घरच्यांची तीच इच्छा असते की आपली मुलं स्वतःच्या पायावर चांगल्या आणि उभी राहावी, त्यांना चांगली करिअरची संधी भेटावी. तर त्याने आम्ही निश्चितच त्यांना योगदान, मार्गदर्शन करू, त्याच्यात योगदान देऊ.
रोकडे साहेब, तसं पाहायला गेलं तर अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आपले अगदी सलोख्याचे संबंध आहेत. या सगळ्या संबंधांचा तुम्ही प्रभागामधील युवकांना किंवा नागरिकांना काही फायदा करण्याच्या दृष्टीने काही योजना आहे का तुमच्याकडे?
निश्चितच आम्ही ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, ज्या प्रायोरिटीज आहे त्याच्यावर वर्क करू आणि त्या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत प्रभागासाठी त्या तिथून कामं योग्य त्या प्रकारे करून घेऊ.
शासकीय दवाखाना आहे, तितकासा अद्ययावत नाही आहे तो, तर अजितदादांशी बोलून तुम्ही त्या दृष्टीने काही प्रयत्न करणार आहात का?
सगळ्यात महत्त्वाचं आजचं शिक्षण आणि आरोग्य ह्या लोकांच्या, म्हणजे आपण जे म्हणतो का मेन प्रायोरिटीज आहेत, तर ह्याच्यावर म्हणजे विचार झालाच पाहिजे. कारण आज छोट्या छोट्या गोष्टींसाठी पण लोकांना प्रायव्हेट हॉस्पिटलला जायला लागतं. काही ठराविक म्हणजे ज्या काही इनिशियल टेस्ट असतील, बाकीच्या काही ह्या असतील, सर्जरीज असतील, तर त्यासाठी अद्ययावत यंत्रणा जर उपलब्ध झाली तर सगळ्या लोकांना त्याचा फायदा होईल. आणि ह्या सुविधा मिळाल्याच पाहिजे. म्हणजे आज आपण त्या अजून पण रस्ते, गटर आणि ह्याच समस्यांवर लढतोय, पण आज ह्या महत्त्वाच्या समस्या आहे. प्रत्येक कुटुंबाचा मेजर एक्सपेंडिचर तो आज ह्याच्यावर होतो आहे, शिक्षण आणि आरोग्य. तर ह्याचे लोकांपर्यंत ह्याच्या सुविधा गेल्या पाहिजे किंवा त्यांना योग्य त्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे, हे महत्त्वाचं आहे आजचं. बेसिकली आज आपण जर पाहिलं तर प्रत्येकाच्या ॲजेंड्यावर विविध विकास कामं आहे, पण जे युवकांचे शिक्षण किंवा बाकी त्यांच्या संधीसाठी कुणीही प्रयत्नशील त्या पटीत नाही आहे. आणि तसेच जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांचं आरोग्य, तर आमचा जो बेसिक हे राहणार किंवा आमच्या प्रायोरिटीज राहणार, तर ते युवकांना शिक्षण, त्यांना त्या नोकरीच्या करिअरच्या संधी उपलब्ध करून देणं आणि दुसरी जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्या आरोग्यासंदर्भात त्यांना योग्य त्या ठिकाणी मार्गदर्शन करून त्यांची जी उपचार व्यवस्था काय होईल किंवा त्याच्यात काय शासनातर्फे करता येईल ह्या राहतील.